नूतन विद्यालय सेलू, जिल्हा परभणी. संतवाणी भक्तिसंगीताचा कार्यक्रम. आषाढी एकादशी निमित्त नूतन विद्यालयाच्या संगीत विभागाच्या वतीने संतवाणी या कार्यक्रमाचे आयोजन.
सादर होईल, ज्यामध्ये विंचवाच्या चावण्याचं रूपक वापरून काम आणि क्रोध यासारख्या दुर्गुणांमुळे होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक वेदनांचं वर्णन केलं आहे. तर सादर करीत आहे रोहन वाघमारे.
सूर्य उगवला प्रकाश पडला, सूर्य उगवला प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार,
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
काय मी करू? बया बया बया. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो, काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अहो महाराज, महाराज, एकाएकी काय झाले?
अरे म्हणूनच तर म्हणतो मी अग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
काय मी करू? बया बया बया. देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो, मनुष्य इंगळी अतिदारुण.
महाराज, महाराज, इंगळी म्हणजे काय हो?
इंगळी म्हणजे मोठा विंचू.
महाराज, केवढा महाराज?
मोठा म्हणजे तुझ्या एवढा मोठा विंचू.
बापरे.
म्हणूनच तर मनुष्य इंगळी अतिदारुण, मजनांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
काय मी करू? बया बया बया. देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो,
महाराज, या विंचवाला उतारा काय?
या विंचवाला उतारा, तमगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, अन विंचू इंगळी उत्तरे झरझरा. अग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
काय मी करू? बया बया बया.
रे देवा विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो.
विंचू चावला.
महाराज महाराज, तमोगुण म्हणजे काय हो?
तमोगुण म्हणजे गर्वाने जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा. सत्य उतारा येऊन
आला का?
अवघा सारीला तमोगुण किंचित राहिली फुन फुन
अजून राहिलीच का?
शांत केली जनार्दने पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्री ज्ञानदेव.